अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम जामठी बुद्रुक येथील निलेश एकनाथराव गुल्हाने यांचे दोन बैल चोरीला गेल्याची तक्रार चौदा डिसेंबर रोजी माना पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली होती. यावरून माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे यांनी तपासाचे चक्र गतीने फिरवून पंधरा डिसेंबर रोजी आरोपीला तात्काळ अटक केली आहे. या आरोपींमध्ये शेख समीर छोटेखान पठाण वय चोवीस वर्ष, शेख अबुजर छोटे खान पठाण वय चोवीस वर्ष, शेख मुजम्मिल अब्दुल जमील वय अठ्ठावीस वर्ष या तीन जणांचा सहभाग होता. आरोपींनी टाटा एस क्रमांक तीस ए बी पाचशे अठ्ठ्याण्णव क्रमांकाचे टाटा एस वाहन चोरीच्या गुन्ह्यात वापरले होते. ते वाहन पोलिसांनी जप्त केले आहे. या आरोपींकडून पोलिसांनी एक लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामॅन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
दिनांक तेवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी माना पोलीस स्टेशन हद्दीतील जामठी बुद्रुक या गावातील निलेश गुलाने याच्या गोठ्यातून दोन बैल चोरला गेले होते. पोलिसांनी तपास केला. तपासामध्ये असे निष्पन्न झाले की दोन्ही बैल जे आहेत तर ते जामठी बुद्रुक येथे राहणारेच शेख समीर छोटेखान पठाण आणि शेख अबुजर छोटेखान पठाण या दोन्ही भावांनी ते बैल चोरलेले आहेत. बैल चोरल्यावर त्यांनी ते बैल मुजमिल नावाचा जो तिसरा आरोपी आहे, जो धोत्रा येथे राहतो, त्याच्याकडे ठेवले आणि त्यानंतर हे दोन्ही बैल हे तीन आरोपींनी दिग्रस येथे नेले. दिग्रस येथे नेल्यावर शेख अबुजर यांनी ती बैलजोडी जी आहे तर ते एका अनोळखी इसमाला विकली आणि त्यातून जे अठ्ठेचाळीस हजार रुपये जे त्याला प्राप्त झाले होते ते अठ्ठेचाळीस हजार रुपये त्यांनी शेख मुजम्मिल याच्याकडे ठेवले होते. शेख मुजम्मिल याला अटक केली असून पी सी आरमधून त्याच्याकडून ते अठ्ठेचाळीस हजार रुपये रक्कम जी आहे तर ती त्याच्या घरून पोलिसांनी जप्त केलेली आहे. शेख अबुजरचा तपास सुरू आहे, तो गुन्ह्यामध्ये फरार आहे. शेख अबुजर मिळाल्यानंतर त्याने ते बैल कोणाला विकले, तसेच त्याचे नाव निष्पन्न करणं, तसेच ते बैल हस्तगत करणं याची कारवाई सुरू आहे. सदर गुन्ह्यामध्ये ज्या वाहनाने धोत्रा येथून ते दिग्रसपर्यंत जे बैल नेण्यात आले होते ते वाहन देखील पोलिसांनी जप्त केले आहे. तुर्तास जप्त केलेली रक्कम जी आहे तर ती मान्य न्यायालयामार्फत फिर्यादीला लवकरात लवकर मिळावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.